नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogs मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवत आहे मेथीचे लाडू. चला तर मेथीचे लाडू बनवण्यासाठी मी इथे 1 किलो गहू घेतलेले आहेत आणि 1 किलो गव्हासाठी इथे मी पाव किलो मेथी घेतलेली आहे. आता मी हे गहू आणि मेथी छान असे भाजून घेणार आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडे थोडे गहू भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, एकदम सगळे घालायचे नाहीये. म्हणजे काय होईल, छान गहू एकदम खमंग छान भाजले जातील. छान थंडी पडत आहे आणि थंडीच्या दिवसात मेथीचे लाडू आवर्जून खावे, तर तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा. गहू बघा असे छान तळतळायला लागलेले आहेत आणि अजूनही आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. छान असे खमंग भाजून घ्यायचे गहू. हे बघा गहू असे छान मी भाजून घेतलेले आहेत आणि मी आता हे काढून घेते. आणि अशाच पद्धतीने मी सगळे गहू भाजून घेते. गहू छान भाजून झालेले आहेत आणि आता मी मेथी भाजून घेते. तर पाव किलो मेथी सगळी कढईमध्ये घातलेली आहे आणि मेथी सुद्धा मी छान भाजून घेणार आहे. काही जण मेथी जास्त भाजत नाही, कारण ती जास्त भाजल्यानंतर कडू लागते असं म्हणतात, पण मला कच्ची मेथी राहिलेली आवडत नाही, त्यामुळे मी छान अशी खमंग मेथी सुद्धा भाजून घेते. बघा आता मेथी सुद्धा छान भाजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि मेथी काढून घेते. गहू आणि मेथी थंड झाल्यानंतर मी छान दळून घेतलेली आहे गरगंटीमध्ये 3 नंबरची जाळी लावून. आणि आता मी हे एका भांड्यामध्ये पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 किलो गूळ घालणार आहे. तर आपण 1 किलो गहू आणि पाव किलो मेथी घेतलेली आहे, त्यासाठी मी इथे 1 किलो गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा यामध्ये घालून घेते. हे बघा मी गूळ सुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. गुळाचा पाक वगैरे आपल्याला काही बनवायचा नाहीये, अगदी सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला मेथीचे लाडूची. तर बघा आता हे मी छान असे मिक्स करून आता याच्यामध्ये मी 100 ग्रॅम हलीम घालणार आहे. तर हलीम छान भाजून घ्यायचे आणि मग घालायचे. तर मी एका ताटामध्ये काढून घेते आणि छान निवडून घ्यायचे, काही खडा वगैरे असेल तर. तर स्वच्छ आहेत हलीम आणि मी आता हे भाजून घेते.
हे बघा, हलीम छान असे तडतडायला लागले की काढून घ्यायचे आणि मी आता ह्याच्यामध्ये घालून घेते. आता मी कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेते, अगदी थोडंसं घालणार आहे. 1 चमचा तूप घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे बदाम घेतलेले आहेत 100 ग्रॅम, हे भाजून घेते छान. हे बघा, बदाम सुद्धा छान भाजून झालेले आहेत, हे काढून घेते. बदाम भाजून झालेले आहेत, हे बाजूला ठेवते आणि कढईमध्ये मी अजून तूप घालून घेते थोडा आणि याच्यामध्ये मी हे मखाना घालणार आहे आणि मखाने सुद्धा याच्यामध्ये आपण छान असे कुरकुरीत फ्राय करून घेऊया. तर हे बघा, मखाना मी तुपामध्ये छान फ्राय करून घेतलेला आहे. हे बघा, असं छान फ्राय करून घेतले कुरकुरीत. आता मी हे काढून घेते. कढईमध्ये तूप घालून घेते, थोडं जास्त तूप घातलेलं आहे कारण आपल्याला आता डिंक तळून घ्यायचा आहे म्हणून. तर इथे मी 200 ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि हा डिंक मी आता तुपामध्ये छान तळून घेते. बघा, आता तूप छान गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये मी थोडा थोडा डिंक घालून घेते आणि डिंक तळून घेते छान. हे बघा, डिंक छान तळून झालेला आहे, तर मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने आता सगळा डिंक तळून घेते. डिंक सगळा तळून झालेला आहे आणि मखाना आणि बदाम. आता तुम्हाला याच्यामध्ये काजू घालायचे असतील, परत दुसरे काय ड्रायफ्रूट घालायचे असतील तर तुम्ही अक्रोड वगैरे घालायचे असेल तर घालू शकता, पण मी फक्त बदामच घालणार आहे. तर आपल्या घरात सगळे जे खाऊ शकतील असे ड्रायफ्रूट तुम्ही घालायचे. ज्या काही जणांना बदाम खायचे नसतात, काही जणांना काजू खायचे नसतात, तर मग ज्यांच्या त्यांच्या आवडीप्रमाणे आपण हे करू ड्रायफ्रूट्स घालून लाडू बनवू शकतो. तर आता मी काय करते, डिंक थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेते आणि हे सुद्धा मिक्सरला बारीक पावडर करून घेते, बदाम आणि मखाना. आता हे सगळे पावडर करून घेतलेली आहे, बदामची पावडर यामध्ये घालून घेते. त्यानंतर इथे मखानाची पावडर केलेली आहे, ते घालून घेते.
आणि डिंकसुद्धा बारीक करून घेतलेला आहे, ते पण घालून घेते. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेते. हे बघा, मी आता हे असं हाताने छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे हातानेच करावं लागतं, चमच्याने होत नाही, त्यामुळे हातानेच करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता यावर आपल्याला तूप घालायचं आहे. बघा, आता हे आपण डिंक तळून घेतलेलं आहे ना तूप, ते मी आधी काढून घेते, याच्यावरती घालून घेते. आणि आता आपल्याला दुसरं तूप गरम करत ठेवायचं आहे. तूप छान गरम करूनच लाडूच्या या पिठावरती घालायचं, म्हणजे छान गूळ वगैरे छान विरघळला जातो. तूप छान गरम झालेलं आहे. मी आता हा याच्यावरती ओतून घेते. आणि मग छान मिक्स करून घेऊया. हे बघा, छान झालेलं आहे. आता हे थोडंसं उरलेलं आहे ना तूप, ते सुद्धा मी घालून घेते. हे बघा, आता हे छान झालेलं आहे आणि तुपाचं प्रमाण पण व्यवस्थित आहे. तर मी इथे 1 किलो तूप घेतलेलं होतं, त्यातलं थोडंसं तूप उरलेलं आहे. आणि आता लाडू बांधायला सुरुवात करते. हाताने छान मिक्स करून घेऊया आधी. आता लाडू वळायला सुरुवात करते. तर आपल्या आवडीप्रमाणे साईज ठेवायची आहे. अगदी सहज वळून होतात हे लाडू.
आणि अशाच पद्धतीने मी हे सगळे लाडू वळवून घेते. मेथीचे लाडू बनवून तयार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.